जय हिंद. आपण जेव्हा जेव्हा भारताचा नकाशा पाहतो तेव्हा आपल्याला भारताच्या नकाशासोबत श्रीलंका देशाचा नकाशा सुद्धा दिसतो. भारत आणि श्रीलंका हे दोन्ही देश स्वतंत्र देश असताना भारताच्या नकाशात श्रीलंका देश का दाखविला जातो, समजून घेऊ या व्हिडिओमधून. भारताच्या नकाशात श्रीलंका देशाचा नकाशा नेहमीच जोडलेला दिसतो, कारण युनायटेड नेशन्सचा एक कायदा आहे ज्याला समुद्राचा कायदा म्हणतात. या कायद्यानुसार जर एखाद्या देशाची सीमा समुद्राला लागून असेल तर सीमेपासून 200 सागरी मैल म्हणजेच 370 किलोमीटरचा परिसर हा त्या देशाचा सागरी क्षेत्र मानला जातो. आता श्रीलंका आणि भारत यांच्यातील अंतर केवळ 18 सागरी मैल आहे, म्हणजेच जवळपास 33 किलोमीटर अंतर आहे. त्यामुळेच भारताच्या नकाशात श्रीलंका देश दाखवला जातो. खरं तर 1956 साली United Nations Convention on the Law of the Sea संयुक्त राष्ट्रसंघाने आयोजित केले होते. या परिषदेत अनेक देश सहभागी झाले होते. या चर्चेचा निकाल 1958मध्ये लागला. परिणामी देशाच्या सागरी हद्दीसंदर्भातील करार व करारावर कायदे करण्यात आले. मात्र 1973 ते 1982 या काळात तिसरी परिषद झाली आणि समुद्राशी संबंधित आंतरराष्ट्रीय कायद्यांना मान्यता देण्यात आली. यापैकी एक कायदा म्हणजे समुद्राचा कायदा, ज्या अंतर्गत एखाद्या देशाच्या नकाशात त्या देशाच्या बेस लाईनपासून 200 नॉटिकल मैलापर्यंत मर्यादा दाखवणे बंधनकारक आहे. एक सागरी मैल म्हणजे 1.824 किलोमीटर आहे. अशा परिस्थितीत 200 सागरी मैल म्हणजे 370 किलोमीटर. त्यामुळेच भारताच्या समुद्राला लागून असलेल्या भारताच्या सीमेपासून 370 किलोमीटर अंतरावर येणारा परिसर नकाशात दाखवण्यात आला आहे. त्यामुळेच स्वतंत्र देश असूनही भारताच्या नकाशात श्रीलंकाला नेहमीच पाहिले जाते. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.